आम्हाला एकश्याऐंशी टी सी पाणी मराठवाड्याला मध्य गोदावरीला दिलं होतं परंतु ते पाणी अलीकडच्या काळामध्ये दोन हजार तीनला त्यांचं एकशे पंधरा टी एम सी होतं नगर नाशिकचं म्हणजे एकशे शहाण्णव उर्ध गोदावरी आणि गोदावरीमध्ये असताना या ठिकाणी दोन हजार तीनला आणि चारला दुष्काळ पडल्यामुळं मराठवाड्यातल्या या पाण्याची मोजबी झाली आणि मोजबीमध्ये एकशे सत्तावन्न टी एम सी पाणी भरलं त्यामध्ये एकशे त्रेचाळीस टी एम सीचे धरणं त्यांनी बांधले आणि एकशे त्रेचाळीस टी एम सीचे धरणं बांधल्याच्यानंतर या ठिकाणी फक्त चौदा सव टी एम सी पाणी शिल्लक राहिले आणि म्हणून समन्याई पाणी वाटपाचा कायदा झाला परंतु समन्याई पाणी वाटपाच्या कायद्याला नगर आणि नाशिकचे लोक जुमानत नाही म्हणून मराठवाड्यातल्या पाण्याचा वाटा ठरला पाहिजे अशी या आंदोलनाद्वारे आमची मागणी आहे दुसरी मागणी आमची अशी आहे की जे धाराशिव लातूर आणि बीड या जिल्ह्यासाठी तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी आम्हाला मंजूर होतं परंतु त्यामध्ये दे। विलासराव देशमुखांनी मंजूर केलं होतं त्यापैकी फक्त सातठ टी एम सीवर कृष्णा मराठवाडा सिंचन योजना चालू आहे आणि म्हणून आता सोळा पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी आम्हाला मिळालं पाहिजे ही आमची मागणी आहे नंबर तीनची एक मागणी आमची अशी आहे की एक, एक मांदाडे नावाचा नावाची एक अभ्यासगट नेमला गेला समिती त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्या मांदाडे समितीनं आमचं आठ टक्के पाणी कमी केलं म्हणजे आमचं पासटहून त्यांनी सत्तावन्न टक्के पाणी पाण्यावर आमचं जायकवाडी धरण आणलं म्हणून ती अभ्यासगट जो आहे तो त्वरित रद्द करावा आणि या गटाच्या शिफारशी राज्य सरकारनं मान्य करू नये आणि आमचं जे एक्केचाळीस टी एम सी पाणी त्यांनी पळवलं त्या पाण्याची तूट जी झालेली आहे ती तूट भरून काढण्यात यावी त्याचप्रमाणे या ज्या ठिकाणी एकोणीसशे साठपासून आमचं आंदोलन चालू आहे की जे गरीब लोक आहेत मागासवर्गीय लोक आहेत आदिवासी आहे ओबीसी समाज आहे यांनी गायरान जमिनीवर अतिक्रमण करून त्यांनी आपले पीक पेर पीक काढतात त्या पिका त्या पीक काढल्याच्या नंतरसुद्धा आमची नोंद तलाठी मंडळ मंडळाधिकारी तहशीलदार घेत नाही म्हणून आमचा पुरावा तयार होत नाही म्हणून राज्य शासनाला आमची विनंती आहे की आजच्या तारखेमध्ये त्यांचे पंचनामे करावेत अतिक्रमण नोंद व्हाईला त्यांची नोंद घ्यावी आणि त्याद्वारे त्यांना सातबारा देण्यात यावा त्याचप्रमाणे अतिक्रमण निवासी अतिक्रमण जे आहे ते गावठाण गावठाणामध्ये पाचशेची मीटर पाचशे मीटरची हद्दवाढ केलेली आहे ती एक हजार मीटर करण्यात यावी आणि गावठाणातले सर्व अतिक्रमणं मंजूर करावे त्याचप्रमाणे शासकीय गाराम जमिनीवर ज्या शहरातल्या आणि ग्रामीण भागातल्या झोपडपट्ट्या बसलेल्या आहेत झोपडपट्ट्या म्हणजे घरं बसलेली आहेत त्या सर्वांना मालकी हक्क द्यावेत पी आर कार्ड द्यावेत सुशिक्षित बेरोजगारांना कर्ज देण्याच्या संबंधानं या स, या ठिकाणच्या बँक मॅनेजरची जी परिस्थिती असते ती नकारात्मक असते म्हणून त्या मॅनेजरवर कारवाई करण्यात यावी आणि महात्मा फुले विकास महामंडळ असेल अण्णाभाऊ साठे असेल ओबीसी आर्थिक विकास महामंडळ असेल त्याचप्रमाणे आपले अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ असेल या सर्वांचे कर्ज माफ करावे आमची मागणी आहे शासनाला जर अबानी अदानी आणि अंबानीचे कर्ज माफ करण्यामध्ये सरकार पुढं आहे तर गोरगरिबांचे सुद्धा कर्ज माफ झाले पाहिजे ही आमची एकमेव मागणी आहे आणि दुसरी मागणी आमची आहे की आज तुम्ही पंधराशे रुपये महिलांना देता ते ती आता तीन हजार रुपये महिलांना दिले लाडक्या बहिणीच्या योजनेअंतर्गत दिले पाहिजे ही शासनाला आमची मागणी आहे आणि कोणत्याही बहिणीला त्या ठिकाण वगळू नये ही आमची मागणी आहे आणि त्या त्यासाठी आम्ही आज राज्य विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या निमित्तानं आम्ही सरकारला हे सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये औद्योगिकरण होत नाही आणि मराठवाड्यात शेतकऱ्याच्या आत्महत्येचा आकडा मोठा आहे सहा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तरनंतर एकही प्रकल्प या ठिकाणी आला नसल्यामुळे या ठिकाणी साठ हजार शेतकऱ्यांनी दोन हजार चोवीसपर्यंत आत्महत्या केलेली आहे आणि म्हणून आमचं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीसांना की त्यांनी जास्त लाड याचे पुरू नाही विखे पाटलाचे मराठवाड्याच्या पाण्याच्या संबंधानं जर दर हात जरी लावला तर मराठवाडा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आम्ही एक लाख शेतकऱ्याचा मोर्चा नागपूरच्या विधिमंडळावर घेऊन जाणार आहोत या पद्धतीनं आमचं निदर्शन आहेत आज आमचा आम आमचा आम इशारा आहे या सरकारला देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पार्टीचे एकही आमदार विधानसभेत मराठवाड्यातून जाणार नाही याची शंभर टक्के आमची खात्री आहे आणि म्हणून तुम्ही जर आमच्या पाण्याच्या संबंधानं भूमिका घेत असाल तर हे काही चालणार नाही चा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमचे जरी लोकप्रतिनिधी बोगस असतील मराठवाड्यातले ते आवाज उठवत नसतील किंवा स्वार्थी असतील परंतु या ठिकाणची जनता हे आंदोलन हातात घेईल आणि या, या राज्य सरकारला जागून देईल पुढच्या काळामध्ये आमचा मुख्यमंत्री झाला पाहिजे मराठवाड्याचा दृष्टीनं आम्ही प्रयत्न करूया हे देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी शेतकरी ते आल्या जल दा ते जलसंपदा मंत्री झाल्यापासून जवळपास बारा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या मराठवाड्यात त्यांना काही वाटलं नाही रोजचं आमच्या इकडं तीन ते पाचच्या ॲव्हरेजमध्ये शेतकरी मरतो त्या त्याप्रमाणे जर शेतमजूर किची मेले असतील याचा नेम नाही आणि म्हणून राज्य सरकारला आमची विनंती आहे की मराठवाड्याला प्रामुख्यानं अर्धा निधी दिला पाहिजे राज्याचा आणि मराठवाड्याचा अनुशेष भरून काढला पाहिजे पाण्याचा सिंचनाचा आमचे बहात्तर हजार कोटी रुपयाचा आमचा सिंचनाचा अनुशेष आहे आणि म्हणून राज्यातल्या सरकारला आमचं म्हणणं आहे की जर हे होत नसेल तर या सरकारला या ठिकाणी राज्य करता येणार नाही आजपासून आम्ही प्रातिनिधिक स्वरूपाचे आमचे आंदोलन जरी झालं असलं तर पुढच्या काळामध्ये आम्ही प्रचंड अशा पद्धतीचं आंदोलन या महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात उभं करू आणि महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत जी श्रीकांत यांनी मुद्दाम दलित वासल्यातले अतिक्रमाणं तोडलेले म्हणून त्याच्यावर आयट्रॉसिटी कायद्यान्वये खऱ्या अर्थानं त्याच्यावर आयट्रॉसिटीज कायद्यानुये गुन्हा दाखल झाला पाहिजे ते काल चिखलढाणा येथे बाबासाहेबाचा पुतळा आठवण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते त्याचप्रमाणे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार जे आहे संजयनगर मुकुंदवाडीचं ते तोडलेलं आहे आमच्या गोरगरिबांचे घरं उद्ध्वस्त करण्याचं हे सरकारचं पाप आहे आणि म्हणून ती श्रीकांत त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि लोकांना पर्यायी घरं दिले पाहिजे ही आमची मागणी आहे सर नेमका आजचं निदर्शन